शिर्डी के साईबाबा. शिर्डी के साईबाबा म्हटलं की एक चेहरा आठवतो शिर्डीच्या साईबाबांचा आणि लगेच दुसरा एक चेहरा समोर येतो तो म्हणजे सुधीर दळवी यांचा. ज्येष्ठ अभिनेते असलेले सुधीर दळवी यांनी विविध भाषेतील अनेक चित्रपटातून कामं केली, पण लोकांच्या लक्षात राहिली ती त्यांनी साकार केलेली शिर्डी के साईबाबा या चित्रपटातील साईबाबांची भूमिका. एकोणीसशे सत्याहत्तरमध्ये प्रदर्शित झालेला हा चित्रपट आणि या चित्रपटातील त्यांची भूमिका लोकांच्या स्मरणात आहे, ती कायम राहील. साईबाबांच्या जीवनचरित्रावर अनेक चित्रपट आले, वेगवेगळ्या अभिनेत्यांनी साईबाबांची भूमिकाही साकारली, पण लोकांनी आठवणीत ठेवले ते फक्त सुधीर दळवी यांनाच. सुधीर दळवी यांनी एकोणीसशे सत्त्याऐंशीमध्ये आलेल्या रामायण या मालिकेत वशिष्ठ ऋषींची भूमिका सुद्धा केली होती. अभिनयाच्या क्षेत्रात वावरत असताना या अभिनेत्यानं लाखो करोडो चाहते निर्माण केले होते. हे सुधीर दळवी आज शहाऐंशी वर्षाचे आहेत. करोडो चाहत्यांची श्रीमंती असलेला हा अभिनेता आज मात्र रुपया रुपयाला महाग झाला आहे. शहाऐंशी वर्षीय सुधीर दळवी हे जीव घेण्या अशा सेप्सिसचा सामना करीत आहेत. त्यांच्यावर वैद्यकीय उपचार सुरू असून आतापर्यंत त्या उपचारावर मोठा खर्च सुद्धा झाला. कुटुंबासमोर आता पुढील उपचाराचा खर्च कसा करायचा हा एकच प्रश्न आहे. सुधीर दळवी यांना आठ ऑक्टोबरला लीलावती रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलेला आहे. आतापर्यंत त्यांच्यावर दहा लाख रुपयापेक्षा सुद्धा अधिकचा खर्च केला गेला आहे आणि आणखी पंधरा लाख रुपये किंवा त्यापेक्षा अधिक खर्च लागेल असा अंदाज आहे. त्यांच्या कुटुंबाला हा खर्च करण्यासाठी झगडावं लागू लागलेला आहे. सुधीर दळवी यांची प्रकृती गंभीर असल्यामुळे ते सध्या डॉक्टरांच्या देखरेखीखालीच आहेत. जवळची सगळीच रक्कम त्यांच्या उपचारात खर्च पडली. आता पुढील उपचारासाठी खर्च त्यांना आवाक्याबाहेर गेलेला दिसत आहे. त्यामुळं सुधीर दळवी यांच्या कुटुंबियाकडून मदतीचं आवाहन देखील करण्यात आलं आहे. या कुटुंबानं बँकेचा तपशील सार्वजनिक करून सुधीर दळवी यांच्या उपचारासाठी मदत करण्याचं आवाहन सुद्धा केलं आहे. शिर्डीमधल्या काही जणांनी एकत्र येऊन सुधीर दळवी यांच्या मदतीसाठी पुढाकार घेतला आहे. गावकऱ्यांनी काही रक्कम देखील जमा केली आहे. सुधीर दळवी यांच्या उपचारासाठी टीना घई या निधी उभारत आहेत.
कधी काळी सुधीर दळवी यांच्या भोवती चाहत्यांचा मोठा गराडा पडत होता. लोक त्यांच्या साक्षात साईबाबा पाहत होते. साक्षात साईबाबा म्हणून त्यांचे पायसुद्धा धरीत होते. आज तेच सुधीर दळवी आजारानं जर्जर झालेले आहेत. खूप खर्च केला, आता पुढचा खर्चाचं ओझं पेलणं कठीण झालंय. जे हात त्यांच्या पायाजवळ जात होते त्याच हाताकडं आता त्यांना मोठ्या आशेनं पाहावं लागतंय. यातले काहीतरी हात आपल्या मदतीसाठी पुढे येतील अशी त्यांची अपेक्षा आहे. जीवन जगताना कधी कधी अशीही वेळ येते. या अभिनेत्याच्या आरोग्यासाठी आपण ही प्रार्थना करूया.